सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. दिवाळी झाली की निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. राज्यात महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाऊ असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत. असं असताना महाविकास आघाडीचं मात्र अजूनही काहीच ठरत नाहीये. असं चित्र राज्यात जरी असलं तरी सांगलीत मात्र वेगळीच घडामोड घडताना दिसतीये. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असणारे जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हे तिघही निवडणुकांच्या पुढील नियोजनासाठी एकत्र आलेत. आणि मग प्रश्न पडला की गेली अनेक वर्ष एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करणारे, एकमेकांना पाडण्यासाठीच प्रयत्न करणारे कट्टर विरोधक असणारे महायुतीला रोखण्यासाठी मैदानात उतरलेले असले तरी जयंत पाटलांचं आजवरचं राजकारण बघता या दोघांनीही जयंत पाटलांवर कितपत विश्वास ठेवावा आणि मुळात विश्वास ठेवावा का यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण आधी सांगली जिल्ह्यातलं राजकारण समजून घेऊ आणि विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यातलं राजकीय वैर नेमकं कसं आहे तेही समजून घेऊ. तर मला माहिती आहे जयंत पाटील उद्या माझा करेक्ट कार्यक्रम करणार, तरीही मी त्यांच्यासोबत उभा आहे असं म्हणत विशाल पाटील यांनी आपलं साठ वर्षापासूनचं हार्डवेअर बाजूला ठेवत जयंत पाटलांसाठी मोर्चात ते नुकते सहभागी झालेले आपण पाहिले. आमदार गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा निषेधार्थ तो मोर्चा होता. मात्र त्यावेळी बोलताना विशाल पाटलांनी जो साठ वर्षाच्या राजकीय वैर असल्याचा संदर्भ दिला, ते वैर नेमकं काय आहे? खरं तर जयंत पाटलांनी सांगलीत फक्त आपलं राजकीय वर्चस्व टिकून राहावं, आपल्याला प्रतिस्पर्धी कोणीही आपल्या पट्ट्यात तयार होऊ नये म्हणून कायमच प्रयत्न केले. त्यांनी जेवढी वर्ष राजकारणात पाय रोवून असलेल्या विशाल पाटलांच्या कुटुंबियांसोबत वैर घेतलं, त्याचा संदर्भ हा राजकीय इतिहासात आहे. तो म्हणजे असा की सांगलीकरांनी आजवर विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्या कुटुंबांमधलं वैर पाहिलंय. वसंतदादा पाटील आणि जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्या तब्बल साठ वर्षापूर्वी वैर निर्माण झालं, कारण ते दोघंही सांगलीतले अगदी मातब्बर नेते. त्यामुळेच त्यांच्या तेव्हापासूनच थोड्या बहुत प्रमाणात वर्चस्ववादाची लढाई सुरू झाली. म्हणूनच वसंतदादा पाटलानंतर त्यांच्या घराण्यातील राजकारणात काही प्रमाणात उतरती कळा लागली आणि सांगलीत जयंत पाटलांचं वर्चस्व वाढत गेलं. म्हणूनच वसंतदादा पाटील आणि जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्यातला तो संघर्ष पुढे जयंत पाटलांनी देखील कायम ठेवला. त्यांचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विशाल पाटलांना जोरदार फटका बसला असं बोललं जाऊ लागलं आणि म्हणूनच जयंत पाटलांनी मुद्दामहून सांगलीची जागा शिवसेनेला दिली अशी दबक्या आवाजात त्यावेळी चर्चाही झाली आणि पर्यायानं विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यातलं वैर जगजाहीर झालं.
त्यानंतर पुढे तिकीट नाकारल्यानं विशाल पाटलांनी बंडखोरी केली आणि ते अपक्ष म्हणून निवडून आले. मात्र तरी देखील जयंत पाटलांमुळे विशाल पाटलांना बंडखोरी करावी लागली याबद्दलची चर्चा काही थांबतच नव्हती. असं सगळं असताना गोपीचंद पडळकर ज्यावेळी असभ्यपणे जयंत पाटलांवर बोलले तेव्हा विशाल पाटलांनी जयंत पाटलांची खंबीरपणे बाजू घेतली आणि तेव्हापासूनच यांच्यात जवळीक निर्माण झाली. आता मात्र कट्टर राजकीय विरोधक असलेले हे तिघही जयंत पाटील, विशाल पाटील आणि विश्वजीत कदम या तिघांनीही पुण्यातील एका संकुलनात बंद खोलीत बैठक केली आणि मग चर्चांना उधाण आलं की कधी काळचे कट्टर राजकीय विरोधक असणारे हे तिघही आता फक्त महायुतीला नमवण्यासाठी एकत्र आले आहेत. मात्र जयंत पाटलांचा आजवरचा इतिहास बघता विश्वजीत कदम असो किंवा विशाल पाटील असो, या दोघांनीही जयंत पाटलांवर नेमका किती विश्वास ठेवावा हा प्रश्न आहे. कारण आजवर ते काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून एकत्र जरी लढत असले तरी जयंत पाटलांनी आपल्या प्रतिस्पर्धी तयार होऊ नये यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेत. आपल्याच मित्रपक्षातील लोकांना पाडण्यासाठी जयंत पाटील कायमच अग्रेसर राहिलेत. गोड बोलणारे आणि वेळ आली की करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या जयंत पाटलांच्या राजकारणावर भले भलेही विश्वास ठेवू शकत नाहीत. अशा वेळी या दोघांनी खरंच जयंत पाटलांवर विश्वास ठेवावा का? या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा जयंत पाटील स्वतःच्याच पानात जास्त भात वाढून घेणार का? स्वतःच्याच कार्यकर्त्यांना बळ देत त्यांना निवडून आणणार का? कारण त्यांचं राजकारणच मुळात विश्वासघातकी किंवा स्वकेंद्रित आहे. त्यामुळे आता जरी ते कट्टर राजकीय विरोधक एकत्र आले असले तरी जयंत पाटलांवर या दोघांनी नेमका किती विश्वास ठेवावा हा प्रश्नच आहे. तुम्हालाही तसंच वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.